बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि।
मनुष्य जन्माचं सार्थक तेव्हाच होतं जेव्हा आपण अंधकारातून प्रकाशाकडे प्रवास करतो. भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पूर्व अंतर्गत शाखा फलटण तालुक्याच्या वतीने दोन दिवसांच्या धम्म सहलीचं आयोजन करण्यात आलं. ही केवळ सहल नव्हती, तर ती होती आत्मशुद्धीची, प्रेरणेची आणि धम्म प्रबोधनाची एक पवित्र यात्रा. या सहलीची सुरुवात झाली पुण्यभूमी धम्मांचल येथून. Doctor Babasaheb Ambedkar research institute of Pali and Buddhism येथील पूज्य भंते बोधिधम्मा यांनी सर्व उपासकांना दिलं त्रिसरण आणि पंचशील. धम्मांचं ते मंगलवचन जणू प्रवासाचा पहिला श्वास बनलं. पहिला दिवस, अजंठा लेणी, शांत दगडांमध्ये कोरलेली करुणेची भाषा. अनेक शतकांपूर्वीच्या भिक्खूंच्या ध्यानातून उमटलेली ती निर्मळ कला आणि अनुभवली नम्रतेनं नतमस्तक होत. पूज्य भंते करुणानंद महाथेरो यांच्या महाथेरो सन्मान आणि कठीण चिवरदान याचा समारंभ पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक होते भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर. त्यांनी धम्म मार्गावर एकत्र येऊन भारत बुद्धमय करण्याचं आवाहन केलं.
पूज्य करुणानंद महाथेरो यांनी सर्वांना मंगल भावना व्यक्त केली आणि फलटण भूमीत धम्म प्रचारासाठी येण्याची प्रतिज्ञा केली. रात्री आम्ही मुक्कामी गेलो साजापूर बुद्ध विहारात. भंते करुणानंद महाथेरो यांच्या अथक प्रयत्नातून उभारलेलं हे पवित्र स्थान. सकाळी लवकर भंते श्रद्धानंद आणि आर्यानंद यांच्या मार्गदर्शनाखाली स्त्रीसरण आणि पंचशील ग्रहण करत नव्या दिवसाची सुरुवात झाली. दुसऱ्या दिवसाची पहाट झाली. वेरूळच्या भूमीत येथील कैलास लेणी, विश्वकर्मा लेणी धम्माच्या अद्भुत वास्तुकलेची जिवंत उदाहरणं. त्या ठिकाणी बुद्धपूजा, स्त्रीसरण पंचशील आणि भीमस्मरणाचं पठण झालं. थायलंडमधील भंतेंनाही आम्ही सादर वंदन केलं. यानंतर भेट दिली ती म्हणजे दख्खनचा ताज म्हटल्या जाणाऱ्या बीबी का मकबराला. त्या अप्रतिम वास्तुकलेने सर्वांना मंत्रमुग्ध केलं. मराठवाडा विद्यापीठ त्या भूमीत पोचलो, जिथे हजारो विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी अनेकांनी बलिदान दिलं. त्या शहीदांना आम्ही वंदन केलं आणि नंतर भेट दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या मिलिंद महाविद्यालयाला. तेथे त्यांनी स्वतः लावलेला बोधिवृक्ष पाहताना मन गहिवरून आलं. नागसेनवन आणि सिद्धार्थ गार्डन तेथे आम्ही निसर्गाच्या सानिध्यात काही कविता साकारल्या. धम्म आणि साहित्याचं एक सुंदर संगम. आणि अशा प्रकारे या दोन दिवसांच्या धम्मसहलीचा समारोप झाला. प्रत्येक ठिकाणी काही अनुभवलं. भगवान बुद्धांची करुणा, समता आणि प्रज्ञेचं तेज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो संकल्प भारत बुद्धमय व्हावा, तो आज प्रत्येकाच्या हृदयात पुन्हा एकदा जागा झाला. सर्व जीव सुखी होत, सर्व जीव मुक्त होत, सर्वांना धम्माची दिशा लाभो. भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पूर्व फलटण तालुका शाखा, धम्म प्रचार, धम्म प्रसार, समाज परिवर्तन.